औंढा नागनाथ तालुक्यामधील दरेवाडी येथे आदिवासी पॅन्थर संघटनेचे शाखा उद्घाटन करण्यात आले. औंढा नागनाथ तालुक्यामधील दरेवाडी येथे भारतीय आदिवासी पॅन्थर संघटनेचे शाखा उद्घाटन सोहळा मोठ्या संख्येने सहभागी होऊन दरेवाडी येथे शाखा उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष बालाजी दांडेगावकर, प्रशांत बोडखे, रिपब्लिकन सेनेचे किरण घोंगडे, गजानन मुकाडे, ॲडव्होकेट रामराव जुमडे, हरिभाऊ पिंपरे, अंबादास चिरमाडे, संगीता ढाकरे, चंद्रमुणी पाईकराव, दत्तराव गुहाडे, केशव गारोळे, कुसुम खोकले, ज्ञानेश्वर पोले, दिलीप ढाकरे, गोरख गारोळे, तुळशीराम वाडके, शालूबाई वाडके, रत्नाबाई बोबले, नागोराव पिपरे, साहेब भरकाडे आदी समाज मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी समाज प्रबोधनकार भीमगीताचे शाहीर प्रकाश दांडेकर यांच्या संचाने गीत गायनाच्या मधुर स्वरांनी जनतेचे लक्ष वेधले. दरेवाडी येथे भारतीय आदिवासी पॅन्थर संघटनेच्या शाखा उद्घाटन प्रसंगी उपस्थित मान्यवर, गावातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होऊन आदिवासी पॅन्थर संघटनेची शाखा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. न्यूज 91 मराठीसाठी संतोष जाधव, दरेवाडी.
आदिवासी पॅंथर संघटनेचा. प्रशांत भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. प्रशांत भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बिरसा मुंडाचा, सावित्रीबाई फुलेचा, महात्मा फुलेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवाजी महाराज.